नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विम्याचे सत्तावीस कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आलेले आहे. या संबंधित बातमी देखील प्रसारित झाली आहे. तर कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, कोणत्या तालुक्यातील व किती महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सत्तावीस कोटी रुपये हे वर्ग करण्यात आलेले आहे, त्या संबंधित संपूर्ण माहिती आपण तालुका निहाय घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, नंदुरबार जिल्हा आहे, त्यामधील तालुक्याची संख्या शहादा तालुका, नवापूर तालुका, तळोदा तालुका, नंदुरबार तालुका या तालुक्यामधील शेतकऱ्यांना सत्तावीस कोटी रुपये हे वर्ग करण्यात आलेले. त्यासंबंधित संपूर्ण व सविस्तर माहिती, पीक निहाय किती परतावा मिळाला त्यासंबंधित माहिती आपण संपूर्ण जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, बेचाळीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे सत्तावीस कोटी रुपये हे वर्ग झालेले आहे. तर जिल्ह्यातील चार तालुक्यात वितरण व कापूस उत्पादक शेतकऱ्यांची संख्या पीक विम्यामध्ये अधिक आहे. तर शेतकरी मित्रांनो, जिल्ह्यामध्ये एक रुपयात पीक विमा काढलेल्या बेचाळीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा कंपनीकडून सत्तावीस कोटी रुपयांचा परतावा वर्ग करण्यात आलेला आहे. जिल्ह्यातील चारच म तालुक्यातील शेतकऱ्यांना हा परतावा मिळाला असून पिकांच्या नुकसानीपेक्षा कमी भरपाई मिळाल्याने शेतकऱ्यामध्ये नाराजी आहे. कारण जेवढं नुकसान झालं त्यापेक्षा अल्प मुदत किंवा नुकसान हे शेतकऱ्यांना मिळालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर हा होत आहे. पीक विमा रक्कम मिळावी यासाठी शेतकऱ्यांना सातत्याने कृषी विभाग आणि पीक विमा कंपनीकडे पाठपुरावा करत होते. जिल्ह्यातील दोन तालुक्यासह चार महसूल मंडळामध्ये यंदा दुष्काळी स्थिती होती. यातून अंतिम पैसेवारीनंतर चारही तालुक्यात एकवीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर झाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, नंदुरबार आणि शहादा हे दोन्ही तालुका पूर्णपणे दुष्काळी जाहीर करण्यात आले. यामुळे या तालुक्यामधील शेतकऱ्यांना विविध सवलती लागू करण्यात आलेल्या आहे. या सवलती लागू होत असतानाच एक रुपयात पीक विमा केल्यानंतर शासनाने विमा कंपनीमार्फत परतावा देण्याची मागणी शेतकऱ्यांची होती. तर पीक कापणी मर पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर परतावा देण्याचे निश्चित करत पीक विमा कंपनी दिरंगाई करण्यात येत होती. परिणामी शेतकरी सातत्याने पाठपुरावा करत होते. या पाठपुराव्याला यश येऊन जिल्ह्यातील बेचाळीस हजार दोनशे एकोणतीस शेतकऱ्यांच्या खात्यावर, शेतकरी मित्रांनो, नंदुरबार जिल्ह्यातील बेचाळीस हजार दोनशे एकोणतीस शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा कंपनीकडून सत्तावीस कोटी तीस लाख पंचावन्न हजार दो एकशे एकवीस रुपये हे वर्ग करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केले जात आहे, परंतु नुकसानीच्या तुलनेत शेतकरी हेक्टरी पीक विमाची रक्कम ही खूप अल्प स्वरूपात आहे. जेवढी नुकसान जेवढं नुकसान झालं त्याच्यापेक्षा खूप कमी स्वरूपामध्ये हे रक्कम असल्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता सर्वाधिक क्षेत्र हे पीक विम्याचे कोणत्या पिकांना मिळालेले आहे? तर नंदुरबार तालुक्यामध्ये तेवीस हजार नऊशे त्र्याहत्तर शेतकऱ्यांना सोळा कोटी अडुसष्ट लाख सहासष्ट हजार सहाशे पंच्याण्णव रुपयाची भरपाई देण्यात आली आहे. त्यानंतर नवापूर तालुक्यातील पाच हजार पाच हजार शेतकऱ्यांना पाच हजार चारशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांना एक कोटी सत्याऐंशी लाख एक्क्याण्णव हजार पासष्ट रुपयाची भरपाई हे देण्यात आली आहे. त्याच्यानंतर शहादा तालुक्यामधील दहा हजार एकशे नऊ शेतकऱ्यांना सहा कोटी अठ्ठावन्न लाख एकोणसत्तर हजार एकशे चौतीस रुपयांची भरपाई देण्यात आली. त्याच्यानंतर समोरचा तिसरा तालुका शेतकरी मित्रांनो, तळोदा तालुक्यात दोन हजार सहाशे एकोणनव्वद शेतकऱ्यांना अडू अठ्ठ्याहत्तर लाख अठ्ठेचाळीस हजार चार सातशे सत्तर रुपयांचा पीक विमा हा परतावा दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, समोरचा तालुका नंदुरबार, यामध्ये वीस हजार चारशे एक्क्याण्णव, नवापूर एक हजार आठशे तेहतीस, शहादा आठ हजार दोनशे एकतीस, तळोदा तालुक्यातील एक हजार आठशे ब्याऐंशी कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पीक विम्याचा परतावा मिळालेला आहे. नंदुरबार तालुक्यामध्ये उत्पादकांना पंधरा कोटी अकरा लाख रुपयाची कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम हे मिळालं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही बातमी आहे नंदुरबार जिल्ह्यातील. तर नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बेचाळीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर सत्तावीस कोटी रुपये हे वर्ग करण्यात आलेले आहे पीक विम्याचे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या पी ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे पैसे हे आलेले नाही त्या शेतकऱ्यांनी पीक विमा का बरं आला नाही त्यासंबंधित माहिती हे कृषी विभागामार्फत व पीक विम्याचे अधिकारी त्यांच्यामार्फत विचारून घ्यावी व ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली नाही त्या त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे पैसे हे वर्ग होणार नाही, हे सत्य परिस्थिती आहे. म्हणून ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली नाही त्यांनी तात्काळ आपल्या जवळच्या सी एस सी सेंटर व जे ऑनलाईन सेंटर ऑनलाईनचे जिथून कामं होते सी एस सीचे तिथून जाऊन आपण आपली ई के वाय सी करून घ्यावी व जेणेकरून आपले पीक विम्याचे आलेले पैसे हे अडणार नाही. कारण पहिलेच खूप उशीर झालेला आहे आणि कुठंतरी या नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे की त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे हे वर्ग करण्यात आलेले आहे. कारण महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे अद्यापही मिळाले नाही, म्हणून नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आनंदाची बाब आहे. म्हणून त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी ई के वाय सी करून घ्यावी, जेणेकरून ज्या शेतकऱ्यांचे पैसे हे रखडले गेले आहे त्या शेतकऱ्यांना त्वरित मिळण्यात येईल. धन्यवाद.